नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक आज दिनांक 23 जून 2025. बाजार समिती चाकूर या ठिकाणी आवक 8 क्विंटल, कमीत कमी 4001, सरसंद्र 4163, जास्तीत जास्त 4230 रुपये क्विंटल. बाजार समिती औराद शहाजानी आवक 32 क्विंटल, कमीत कमी 4101, सरसंद्र 4201, जास्तीत जास्त 4301 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर या ठिकाणी आज आवक 8567 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर 4310 रुपये क्विंटल, सरसंद्र 4350 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त 4435 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.